नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे अशा KYC पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेली आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेली आहे आणि कधीपासून वाटप सुरू झालेलं आहे आणि कधीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचे पैसे येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल कळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे अशा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून 23 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजे 23 सप्टेंबर 2024 रोजी एक GR काढला होता, तो अतिवृष्टी नुकसान भरपाईचा. त्याच्यामध्ये 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली होती, ज्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 765 शेतकरी होते, अकोला जिल्ह्यातील 10,506 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 5,348 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 10,337 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 641 शेतकरी. याचबरोबर ह्या 5 जिल्ह्यातील अमरावती, अकोला या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी KYC केलेली असेल तर या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा समावेश होता, वर्धा जिल्ह्याचा समावेश होता, नागपूरचा होता, चंद्रपूरचा होता. याचबरोबर पुणे विभागातील 3 जिल्हे होते, ज्याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली याही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये होता. याचबरोबर 23 सप्टेंबरच्या GRनुसार जवळपास 2,45,608 शेतकऱ्यांना जवळपास 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाचं अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर केली होती. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर पुन्हा 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक दुसरा GR काढला, तोही अतिवृष्टी नुकसान भरपाईचा GR होता, ज्याच्यामध्ये 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 997 कोटी रुपये होते. याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यातील 147 शेतकरी, रत्नागिरी 144 शेतकरी, सिंधुदुर्ग 250 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 6172 शेतकरी, याचबरोबर बीड जिल्ह्यातील 79,492 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 326 शेतकऱ्यांचा पहिला प्रस्ताव, दुसरा प्रस्ताव 3,58,767 शेतकऱ्यांचा दुसरा प्रस्ताव आणि परभणी जिल्ह्यातील 5,29,761 शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. आणि या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या पैशाचं वितरण हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, यांच्या माध्यमातून जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी काही मर्यादा होती ती वाढवण्यात आलेली होती 2 हेक्टरवरून 3 हेक्टरपर्यंत. आणि दुपटीने ही मर्यादा वाढवण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये जिरायत पिकासाठी 6800 वरून 13,600 रुपये केलं होतं. बागायती बहुवार्षिक फळपिकांसाठी सुद्धा दुप्पट मर्यादा वाढवण्यात आली होती. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जिरायतीसाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायतीसाठी हेक्टरी जवळपास 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या जिल्ह्यांची मी नावं घेतली होती त्या सर्व जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव आली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली आहे अशा KYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाचं वितरण सुरुवात करण्यात आलेले आहे आणि हे सगळे पैसे शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होताना दिसत आहेत किंवा जमा होत आहेत असं शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावं. तर मित्रांनो, आता याच्या व्यतिरिक्त भरपूर शेतकरी म्हणतील की आमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची KYC यादी आली नाही किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई कधीपासून वितरित होणार. तर याच्यामध्ये आपण जर मित्रांनो पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाईचा नवीन सरकार स्थापन झाल्यावर तिसरा GR काढण्यात आला होता. तो GR म्हणजे 10 डिसेंबर 2024 रोजी काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये संभाजीनगर विभागातील बीड असेल, नांदेड असेल, जालना असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल किंवा संभाजीनगर असेल याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2723 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, परंतु अद्यापर्यंत वाटप सुरू झाले नाही, कारण की KYCच्या याद्या शेतकऱ्यांच्या आलेल्या नाहीत. याचबरोबर नागपूर विभागासाठी 64 कोटी 4 लाख रुपये, ज्याच्यामध्ये वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा किंवा इतर जिल्ह्याचा समावेश आहे. ते काही दुसऱ्या टप्प्यातले म्हणजे 10 डिसेंबरचे GR आहेत. मग ह्याही जिल्ह्यातील अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, परंतु KYCची यादी अद्यापर्यंत आलेली नाही. त्यामुळे KYC झाल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.